बातमी AnilDeshmukh यांच्या वक्तव्याची. धर्मरावबाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांचीच कन्या उभी राहणार आहे असं AnilDeshmukh यांनी गौप्यस्फोट केलाय. आत्राम यांच्या विरोधात त्यांचीच कन्या विधानसभा निवडणुकीला त्यांच्या विरोधामध्ये उभी राहील असा गौप्यस्फोट AnilDeshmukh यांनी केलाय. तर त्यांच्या विरोधात कोण हे माहिती नाही असं सुद्धा देशमुखांनी म्हटलंय.
धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है. भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को 3 बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ निवडणूक आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे.
तुमच्या विरोधात तुमच्याच कुटुंबातल्या एका सदस्याला उभं ठेवण्याचा शरद पवार गट प्रयत्न करत आहे.
ठेवाय. नाही नाही, ते आता मला माहीत नाही आता कोण उभा राहणार, काय उभा राहणार. मी मागेच त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं, ते सुद्धा तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये आपण दाखवलेलं, त्याच्यामध्ये बोलणार नाही.